हॅलो गाय स्वागत आहे आपलं आमच्या मिनी ब्लॉकमध्ये तर मित्रांनो आज हे आज आपल्यासोबत सागर भाऊ आणि आज आपण निघला आहोत ताडपत्री घेऊन गावाला तर मित्रांनो कुठं चाललो आहे ते, चाल चाल ते मी तुम्हाला पुढे चला आता पहिले असेल चालू करू फायरिंग करून मी निघलो आता गावाला रस्त्यात मला हे टँक म्युझियम दिसले तर मित्रांनो तुम्ही कधी या टँक म्युझियममध्ये आलत का कमेंट करून नक्की मला सांगा पुढे जाऊन मी भरलं पेट्रोल कारण पेट्रोलशिवाय काय आपली गाडी चालणार नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती सई फ्यू मोमेंट्स लागतात आणि थोड्याच वेळात मी आमच्या गावाला कर्जतला पोहोचलो तर मित्रांनो आज इथे संत गोदड मार्गांची रथयात्रा आहे तुम्ही पण आनंद घ्या यात्रा, यात्रा बघून मी आलो ही ताडपत्री जायला ताडपत्रीची दुरी काय सुटत नव्हती बळबळ सोडली ही ताडपत्री घेतली आणि इकडे दुकानावर आणून सोडली तर मित्रांनो हे बघा आपलं छोटंसं दुकान कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा तर चालता चालतं मित्रांनो हा छोटा भेटला हा छोट्या बाबा काय करतोय विमान उडवतोय तर याला बघून मला माझ्या लहानपणाची आठवण आली छोट्याच्या दुकानात थोड्या वेळ थांबलो आणि रथ आला आणि मी रात्राचे दर्शन घेतले खूपच गर्दी होते मित्रांनो आणि खूप